पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा संत रविदास सामाजिक संस्था शेळगीच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
संत रविदास बहुउद्देशीय सामाजिक संस्था शेळगीकडून लोकराजे छत्रपती शाहू महाराज महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त ASHOK LAMBTURE तसंच RPI Athawale गटाच्या सोलापूर जिल्हा निरीक्षकपदी राजेश उबाळे यांची निवड झाल्याबद्दल आणि राजमाता जिजाऊ राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित जयश्री सप्ताळे या तिघा मान्यवरांचा संस्थेचे अध्यक्ष मेजर वसंत सप्ताळे आणि शेळगीतील सर्व नागरिकांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा साजरा झाला. शेळगी गावातील संत रविदास सामाजिक संस्था शेळगी इथं संत रविदास महाराजांचे मनोभावे सर्व ग्रामस्थ आणि सत्कारमूर्तींच्या हस्ते पूजा आरती करून सामाजिक संस्थेचे संस्थापक मेजर वसंत सप्ताळे यांच्या नेतृत्वात सत्कारमूर्तींचा फेटा, शाल, हार आणि श्रीफळ देऊन फटाक्यांच्या आतषबाजीत सत्कार करण्यात आला. या स्वागत सत्कार समारंभ प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तसंच सर्व सत्कारमूर्तींचं अभिनंदन केलं. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीद वाक्यच आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो डरकाळ्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सतत सर्वांना एकच विनंती करत असतो की आपण एक टायमाला उपाशी राहिला तरी चालेल, पण आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या आणि मुलं घडवा. आज एवढंच या क्षणी सांगतो, माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय रविदास, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरील मान्यवर श्री लांबतुरे साहेब यांच्याबद्दल खूप म्हणजे गौरवास्पद ऐकलेलं आहे. त्यांचं मी मनापासून खूप आदर करते. त्यांचं सामाजिक कार्य, वैद्यकीय क्षेत्रातील कार्य, प्रत्येकांना मदतीचा जो हात असतो त्यांचा, हे खूपच कौतुकास्पद आहे. आणि आपल्या समाजातून असं कोणीतरी महापुरुष तयार होतो याचा सार्थ अभिमान आहे. राजाभाऊ उबाळे यांचंही मी खूप आभार व्यक्त करते की त्यांनी आले आणि प्रत्येकांना मदतीचा हात देतात. तसेच त्यांना ही संधी मिळालेली आहे निरीक्षकपदी, तर सर्वांतर्फे मी त्यांना शुभेच्छा देते. आणि माझ्या गुरुवर्य गायकवाड मॅडम.
या सत्कार मूर्तींचा सत्कार करताना कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष मेजर चंद्रकांत बनसोडे हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिलीप कांबळे यांनी केलं. सूत्रसंचालन प्रकाश जाधव यांनी केलं. या प्रसंगी सुरेश गायकवाड आणि वैशाली गायकवाड यांच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसाचाही आनंद साजरा करण्यात आला. सत्कारमूर्ती ASHOK LAMBTURE, Rajesh Ubale आणि जयश्री सप्ताळे या मान्यवरांनी सत्कारास उत्तर देताना संस्थेच्या उपक्रमशीलतेबद्दल समाधान व्यक्त केलं.
तुम्हाला सर्व प्रकारची कुठं बी उभा राहा न उभा राहा, तुम्हाला सर्व प्रकारची मदत केली जाईल. त्याचं कारण असे की तुम्ही आत्तापासून सुरुवात करा. मी तुम्हाला अश्विनीतर्फे मोठा कॅम्प देतो. 1000-2000 तुम्ही कॅम्प घ्या, तिथं मोफत औषधं, मोफत तपासणी, की ज्याच्यामुळं तुमचा पब्लिकशी संपर्क वाढेल आणि त्याच्यामुळं तुम्हाला निवडून येता येईल किंवा आणखी समाजात काम करता येईल. मी एवढंच बोलतो. म्हणून तुम्ही कृपया कॅम्प करा, मला बोलवा. तुमचा सामाजिक उपक्रम या माध्यमातून तुमचा संपर्क वाढतो. त्यांचा संपर्क आहे, त्यांचा कामावर संपर्क आहे, त्याच्यात वादच नाही आहे. उमेश ते तर माझ्या पहिलेपासूनचे संपर्कात आहेत, राजेशचे पण आहेत. त्यामुळे आम्ही एकमेकात आपल्या पूर्ण महाराष्ट्रात एकच असं उदाहरण आहे की सगळे दलित एकत्र आहेत, सगळे दलित.
तुम्हाला शिक्षण घेता आलं नाही, आता इथं बसलेली माझ्या आई बहिणी, शिक्षण आता तुम्हाला घेता आलं नसेल, परंतु तुमच्या पोटी जन्माला आलेले लेकरं आणि नातवंड यांना सुशिक्षित करण्याची जबाबदारी आता तुमची आहे. तुम्हाला मला कलेक्टर होता आलं नाही, तुम्हाला मला डॉक्टर होता आलं नाही, तुम्हाला मला इंजिनियर होता आलं नाही, तुम्हाला आम्हाला जे काही होता आलं नाही ते आता तुम्हाला आम्हाला करायची संधी आपल्याला चालून आलेली आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी फार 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 मोठं काम करून गेलेलं आहे. आता ही दीदी बोलत होती, ही सुद्धा बाबासाहेबांचीच एक देणगी आहे. पूर्वी आपल्याला माहित होतं ते ज्या काही जुन्या माझ्या आजी वगैरे असतील या भागामध्ये, आपल्या अवस्थेत पूर्वी काय होते आणि आता काय होते हे तुम्हाला मला चांगलं माहित आहे, मला त्या गोष्टीमध्ये जायचं नाही. परंतु जसं सुशिक्षित होत गेलो, तुम्हाला माहित असेल का नाही, परंतु मी अभिमानानं प्रत्येक वेळेला सांगत असतो, माझा सक्का लहान भाऊ हा डॉक्टर MS general surgeon आहे आणि त्याची बायको सुद्धा MD anaesthesia आहे. हे कशामुळं, तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमुळे केलेल्या तरतुदीमुळे.
आमचे चर्मकार समाजाचे दैवत आणि आमच्या सर्व अडचणी सोडायचे म्हणलं तर लामतुरे साहेबांना मी दीर्घायुष्य लाभो आणि खूप आजच्या पुरस्काराच्या खूप खूप मनापासून आमच्या सर्व माता भगिनींच्या वतीने, आमच्या गल्लीच्या वतीने, सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. आणि माझे मोठे भाऊ, मी नववीत असताना माझं लग्न झालं, मेजर साहेब मित्रच होते, पण भाऊंना बघितलं की मला बरं वाटायचं, मी बिंदास म्हणजे कुठेही जाऊ काय हो, एक फोन केलं तर भाऊ आहेत, आता काय टेन्शन नाही आपल्या कुठे. म्हणजे भाऊंना एवढा गर्व होता की हे आजी सैनिकाची पत्नी आहे. म्हणजे मला कधीही, मला एकाही दिवस असे मी एवढं प्रवास करत होते, जात होते, पण माझे सर्व माझे बहुजन समाजाचे सर्व आमच्या भीमगल्लीतील सर्व बंधूंनी एवढं सहकार्य केलं. प्रत्येक गोष्टी 2 मिनिटं थांबलं तर ताई काय काम आहे, ताई हा शब्दातला गोडवा प्रेम माझ्या गल्लीतील सर्व माता भगिनींनी आणि या सर्व शेळी गावठाणच्या लोकांनी, हे आजी सैनिकाचं कुटुंब आहे, या ठिकाणी जावळे काका असतील, सोपल काका असतील, सर्वांनी मला खूप सहकार्य केलं. आणि त्या सर्वांच्या सहकार्याने माझं भाऊ BCom, BA, MA, B.Ed जे काही शिक्षण झालं या सर्वांच्या सहकार्याने साहेबांच्या पाठिंबाने मी पूर्ण केलं. पण सगळ्यात महत्त्वाचं मला माझ्या भावाचा खूप अभिमान आणि गर्व आहे, सुरेशजी गायकवाड.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाबू इरवाडकर, प्रकाश जाधव, दिलीप कांबळे, संतोष कबाडे, doctor Swaraj Saptale, doctor Saurabh Saptale, doctor Soham Gaikwad, Vishwanath Waghmare, railway अधिकारी विनोद वाघमारे, सीताराम वाघमारे यांनी परिश्रम घेतले.